नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, सेवानिवृत्तीचे वय 61 करून असमानता दूर करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका, अनुभवाचा प्रशासनास फायदा. देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वयामध्ये मोठ्या प्रमाणात भिन्नता आहे. न्यायिका, शिक्षकीय, प्राध्यापक, डॉक्टर यांचा उच्च शिक्षण करिताच काळ लागून जातो. यामुळे निवृत्तीचे वय सदर संवर्गासाठी अधिक आहे. देशामध्ये राज्यनिहाय निवृत्तीचे वय हे भिन्न आहे. नुकतेच मध्य प्रदेश उच्च न्यायालय व राज्य सरकारमार्फत सर्वोच्च न्यायालयास सेवानिवृत्तीचे वय 61 वर्षे करण्याबाबत विचार मागितला आहे. याबाबत दिनांक 14/11/2025 रोजी सुनावणी आहे. सदर याचिकानुसार स्पष्ट करण्यात आले आहे की देशामध्ये जिल्हा न्यायाधीश, उच्च न्यायाधीश यांचे निवृत्तीचे वय अधिक आहे, तर मध्य प्रदेश राज्यातील जिल्हा न्यायाधीशांचे वय 61 वर्षे करण्यात यावेत अशी मागणी मध्य प्रदेश जज असोसिएशन मार्फत करण्यात आली आहे. ज्यामुळे न्यायाधीशांच्या निवृत्तीचे वयामध्ये असमानता दूर होणार आहे व न्यायाधीशांचा अनुभवाचा फायदा होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.